बडनेरात प्रेमाचा, ऐक्याचा आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देणारी भव्य शांतता रॅली. कानपूरमध्ये "I love Mohammed" poster प्रकरणानंतर देशभरात निर्माण झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर बडनेरा येथे मुस्लिम बांधवांनी "एक श्याम नबी के नाम" या शांतता रॅलीचे आयोजन केले. आझाद चौकापासून निघालेली ही रॅली शहरात प्रमुख चौकातून फिरली आणि शेवटी जयहिंद चौकात शांततेच्या संदेशासह समारोप करण्यात आला.
कानपूर येथे "I love Mohammed" अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले होते. या पोस्टरवरून झालेल्या घटनेच्या निषेधार्थ बडनेरा येथे मुस्लिम समाज बांधवांनी शांततेचा मार्ग अवलंबत "एक शाम नबी के नाम" या रॅलीचे आयोजन केले. सामाजिक कार्यकर्ते अक्रम देशमुख व समाजातील मान्यवरांनी बडनेरा पोलीस स्टेशनकडून विधिवत परवानगी घेऊन ही रॅली आयोजित केली. ही रॅली आझाद चौकातून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, जयस्तंभ चौक, जयहिंद चौक, railway station, Prince Chinese corner मागे जामा मस्जिद व नगीना मस्जिद मार्गे पुन्हा आझाद चौकात परतली. रॅलीमध्ये हातात "I love Mohammed" अशी पोस्टर घेऊन शेकडो समाज बांधवांनी देशात प्रेम, शांतता आणि स्वधर्म समभाव नांदावा अशा घोषणा दिल्या. रॅलीच्या समारोपावेळी सामाजिक कार्यकर्ते अक्रम देशमुख यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत समाजाने शांतता, ऐक्य आणि प्रेमाने जगावे असा संदेश दिला.
बडनेऱ्यातील या शांतता रॅलीतून मुस्लिम समाजाने देशाला एक सकारात्मक संदेश दिला आहे. शांततेने आणि प्रेमाने व्यक्त झालेला हा निषेध खरोखरच समाजाला एकच आणणारा ठरला आहे.